माहिती आहे की पनवेल महानगरपालिकेने इथल्या सत्ताधाऱ्यांनी जो मालमत्ता कर इथे लावलेला आहे तो मालमत्ता कर खरंच खूप जास्त आहे, बेकायदेशीर आहे, अवाजवी आहे आणि पूर्वप्रमाणे ते कर इथे लावलेला आहे. आणि ह्या कराला आम्ही गेले 3 वर्ष झाले विरोध करतोय आणि आम्ही वारंवार त्यांच्या सत्ताधारी जे होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनाही भेटलो होतो. मध्यंतरी आम्ही अजितदादा पवार यांनाही भेटलो होतो. इथले खासदार श्री अप्पा बारणे साहेब यांनाही भेटलो होतो आणि वारंवार भेटून आम्ही त्यांना सांगितलं की हा कर जास्त आहे आणि हा कर आपण ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवली ह्या महानगरपालिकेला श्रीकांत शिंदे साहेबांचा जो जो भाग आहे, तिथे जी पलावा सिटी आहे त्याला आपण 66% ही डिस्काउंट दिलेला आहे. तो डिस्काउंट पनवेल महानगरपालिकेला पण मिळावा, त्याच बेसवर मिळावा ही आपण मागणी केली होती पण ही मागणी कुठेही त्यांनी पूर्ण केलेली नाही आहे. आणि अशा प्रकारे सर्वांना भेटून एकंदरीत आम्हाला आमचा आमचा काहीच मार्ग निघालेला नाही आहे. शेवटी आमचा भ्रमनिरास झाला आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भेटलो. त्यांनी आम्हाला वचन दिलं की नक्कीच आपण सत्तेमध्ये आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्येच आपली जी जो आपला जो मालमत्ता कराचा जो तिढा आहे तो नक्कीच सोडवू, असं त्यांनी आम्हाला वचन दिल्यामुळे आम्ही आज पक्षात त्यांच्या प्रवेश केला. त्यांच्यासोबत आमच्या आहे याच्यापूर्वी पण 2-3 बैठका झाल्या. आम्ही माननीय आदित्य ठाकरे साहेबांनाही भेटलो होतो मध्यंतरी. त्यानंतर आम्ही मध्यस्थी आपले जिल्हा प्रमुख इथले शिरीष साहेब यांनाही भेटलो होतो. त्या सर्वांच्या एकमताने हा निर्णय आमचा झालेला आहे की नक्कीच जेव्हा आपण पुढे सत्तेमध्ये येऊ तेव्हा हा विषय आपण सर्वात पहिलं मार्गी लावू, असं त्यांनी आम्हाला वचन दिलं. त्याच्यामुळे आम्ही या पक्षात प्रवेश केला.